एकादशी हा सर्व वारकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. एकादशी म्हणजे विठ्ठलासाठी केलेला उपवास. केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात आषाढी एकादशी साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदापासून सुरू होणाऱ्या पक्षातील 11वा दिवस म्हणजे एकादशी. महिन्यात 2 पंधरवडे येतात, त्यामुळे महिन्यात 2 एकादशी येतात, कधी कधी एकच येते. त्यातील 2 एकादशी म्हणजे आषाढी एकादशी आणि एक कार्तिक एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी विष्णूजी झोपी जातात आणि ते कार्तिकी एकादशीपर्यंत झोपलेले असतात. विष्णूजींकडे संपूर्ण सृष्टी चालवण्याचे काम असते, त्यामुळे या 4 महिन्यात त्यांना आराम दिला जातो. या 4 महिन्यात संपूर्ण सृष्टीचे पालन शिवजींकडे असते, त्यामुळे या काळात धार्मिक वृत्तीची माणसं उपवास करतात. या 4 महिन्यात संपूर्ण सृष्टी नव्याने तयार होत असते. ते नव्याने तयार होत असताना काही झाडांवरती विषारी घटक असतात जे प्राण्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येऊ शकतात. म्हणूनच या महिन्यात सुरुवातीला शिवशंकराला दूध अर्पण केले जाते, मासे खाणे टाळले जाते. समुद्रकिनाऱ्यावरील लोक सुद्धा मासे मारायला जात नाही. या 4 महिन्यात हिंदू संस्कृतीत लग्नही केले जात नाही. जशी कार्तिकी एकादशी जवळ येते तेव्हा विष्णूजी झोपेतून उठतात आणि विष्णूजी आणि तुळशीचा विवाह संपन्न होतो. मित्रांनो, एकादशीबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.